ओम नमः शिवाय मंडळी. मागील अध्यायी आपण पाहिलेत अप्सरालोक, सूर्यलोक व इंद्रलोक. आता अध्याय क्रमांक 9 आपण पाहणार आहोत अग्निपुरी वैश्वानर ब्राह्मणाची कथा आणि श्वेतकेतूची कथा. चला तर आता आपण पुढे ह्या कथा श्रवण करूया. पुढे अत्यंत दैदिप्यमान असा दिव्य लोक दिसला. शिवशर्म्याचे <coughs> डोळेच दिपले. विष्णुदूत म्हणाले, तुला आता अग्निलोक दिसत आहे. ही अग्निपुरी आहे. कृशांतू म्हणजे दोन शीर्ष असलेला अग्नी येथे दिसतो. याला देवांचा अग्रणी, देवांचे मुख म्हणतात. यज्ञातील हे द्रव्य घालावे ते देवांना मिळते. हा अग्नीच सर्व जीवांना उष्णतापमानाने सांभाळतो, अन्नपचन करतो, प्राणधारणा करतो, घरोघरी दीपज्योती रूपाने प्रकाश देतो. बघा मंडळी, काय सांगितलं त्या ब्राह्मणाला. ते जे विष्णुलोकाचे दूत आहेत ते घेऊन जात होते. काय सांगितलं, हा सूर्यलोक आहे, अग्निलोक आहे. येथे शिवशर्म्याचे डोळे गेल्यावर शिवशर्म्याचे डोळेच दिपले. विष्णुदूत त्याला म्हणाले, तुला आता हा अग्निलोक दिसत आहे. ही अग्निपुरी आहे. कृशांतू म्हणजे दोन शिर असलेला अग्नी येथे राहतो. म्हणजे दोन शिर म्हणजे डोकं असलेला अग्नी येथे राहतो. याला देवांचं अग्रणी म्हणतात. म्हणजे याला देवांचा पहिला मान, याला हा देवांचा असा पहिला मान याला आहे देवांच्यात. देवांचे मुख म्हणतात. म्हणजे देवांचे हे जे मुख आहे म्हणजे तोंड, हे अग्नी आहे. यज्ञातील जे द्रव्य घालावे ते देवांना मिळते व अग्नीच सर्व जीवांना उष्ण तापमानाने सांभाळतो. बघा, अग्नी आहे ही सगळ्यात उच्च म्हणजे सर्वात मोठी अशी देवता आहे, ज्याच्यामुळे आपलं अन्नपचन होतं, अन्न शिजतं आणि प्राणधारणा होते. अन्नामुळेच प्राण राहतो. दीपज्योती रूपाने प्रकाश होतो. बघा, आपण सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवे लावतो, तर ते दिवे लावतो आपण आपल्या चुली, आताचे आलेले नवीन गॅस ते आपण पेटवतो, तर ती एक प्रकारची अग्नीच आहे. ती कोणामुळे होते तर ह्या अग्निदेवामुळे उत्पन्न होते. अग्नीची पूजा केल्यास इष्टकामना पूर्ण होतात. बघा, पूर्वीच्या काळी ज्या महिला होत्या म्हणजे पूर्वीच्या काळी, तर त्या पहिलं चुलीपुढे बसून अग्नी पेटवायच्या आणि पहिली त्याची पूजा करायच्या अग्नीची, आणि मग बाकीचं जेवण अन्न वगैरे शिजवायच्या.
मला चार वर्ण याला चार वर्ण आहेत, 7 जिभा आहेत, सर्व अशुद्धे हा शुद्ध करतो. बघा, त्याला 7 जिभा आहेत आणि सर्व अशुद्ध जे आहे ते सगळं शुद्ध करतो. वनस्पती धान्य आदी शिजवतो. अग्नी तसेच सर्व धातू शुद्ध करतो. बघा, सोन्याला आपण जे सोन्याकडे आपण जातो, आम्हाला असा असा दागिना करून द्या, तर सोनार तो ते घडवतो. ते कशामुळे? तर ते अग्नीमुळे. लोहाराकडे आपण गेलो आपली हत्यारं पाजवण्यासाठी, तर लोहार पण अग्नीनेच आपले हत्यारं आपल्याला तयार करून देतो. अन्नसुद्धा आपलं अग्नीमुळेच होतं. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अग्नी ही इष्टदेवता आहे. सर्व धातू शुद्ध होतात, तसेच शस्त्रे बनतात. गहिरपत्य, अहवनीय व यज्ञीय अग्नीय पवित्र होतात. बघा, ऋषीमुनी पूर्वीच्या काळी अग्नी होम करायचे, होम अग्नी, ते कशाचे? तर या अग्निदेवताचेच. तो प्रसन्न झाला म्हणजे सगळं प्रसन्न झालं. अग्नी उपकारक आहे. अग्नी बघा सगळ्यांचा उपकार, सगळ्यांना उपकार करतो तो, सगळ्यांवर. संहारकारी आहे. शंकराच्या तृतीय नेत्रात हाच असतो. बघा, आपले भोलेनाथ आहेत काशी विश्वेश्वर, त्यांचा जो तिसरा डोळा आहे त्रिनेत्र त्याला म्हणतात. तर तो त्रिनेत्र म्हणजे ही एक प्रकारची अग्नीच आहे. भोलेनाथ जर तापले, असं म्हणतात की भोलेनाथ तापले तर तिसरा डोळा उघडला तर सगळं भस्मसात करून टाकतात. सत्व, रज व तम या गुणांप्रमाणे याची 3 रूपे आहेत. सर्व पापे व दोष अग्निपरीक्षेने दिग्ध होतात. बघा, सीतामाईनी जेव्हा परीक्षा घेतली तेव्हा ती ह्याला होती रावणाच्याकडे, तर लंकेमध्ये, तर तेव्हा तिने अग्निपरीक्षा दिली होती, ती ह्याच अग्नीची. त्यामुळं ती पवित्र नारी असं तिला समजण्यात आलं. शिवशर्म्याने विचारले, या अग्नी पूर्व कोण होता? त्याने कोणते पाप, कोणते तप केले म्हणून त्याला हा लोक मिळाला? बघा, अग्निदेवाने एवढं कोणतं तप केलं की त्याला हा लोक मिळाला आहे? प्लीज आम्हाला सांगा तुम्ही. विष्णुदूत म्हणाले, पूर्वी वैश्वानर नावाचा एक ब्राह्मण गृहस्थाश्रमाने सुशीलपणे राहत होता. बघा, पूर्वीच्या काळी वैश्वानर नावाचा एक ब्राह्मण गृहस्थाश्रमाने सुशीलपणे राहत असे. तो सदा सदाचार संपन्न व यज्ञ करणारा होता. त्याची पत्नीही साध्वी होती. तिचे नाव सुचिष्मती होते. तिने उत्तम पतिसेवा केल्यामुळे तो तिजवर प्रसन्न झाला व तुला काय हवे आहे असे मागितले. बघा, मागितले असे म्हणाला. सुचिस्मतीने वचन मागितले व त्याने दिले. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही जर खरोखरच माझे मनोरथ पुरवणार असाल तर शंकरासारखा पुत्र मला होऊ दे. ब्राह्मण संचित झाला. शंकराची तुलना कोणाशी होणार? तो तर अद्वितीय आहे. हे काय मागितले सुचिस्मतीने? तिची इच्छा पूर्ण करणारा कोण आहे? आपण वाराणसीत जाऊन शंकराला प्रसन्न करून घ्यावे, तोच पावला तर बरे. असा विचार करून तो पत्नीला घेऊन काशीत गेला. तेथे गंगास्नान करून दोघांनी गणेश कालभैरव याचे पूजन करून मग विश्वनाथाची पूजा केली. त्याआधी त्यांनी तेथील सर्व देवतांचेही पूजन केले होते. तेथील अनेक शिवस्थाने व त्यांचे महात्म्य माहीत होऊन त्याला संभ्रम पडला की यातील कोणत्या महादेवाचे आपण अर्चन करावे, सुचिस्मतीच्या मनासारखे होईल. शेवटी त्याने वीरेश्वराची पूजा करून शिवस्तुती केली. दररोज तो शिव अर्चना करू लागला. एक एक वर्षभर त्याने असे केले. तेव्हा एक दिवस अचानक त्याच्यासमोर दिव्य तेज प्रगट झाले आणि त्यातून भगवान शूलपाणी दिसू लागले. बघा, एवढी खूप तपश्चर्या करून, पूजा अर्चा करून, तपश्चर्या करून शेवटी वैश्वानर म्हणजे आपले भोलेनाथ त्यांच्यासमोर दिव्य तेज प्रगट झाले आणि त्यातून भगवान शूलपाणी दिसू लागले आणि त्या तेजातून भगवान शूलपाणी म्हणजे आपले श्री भोलेनाथ दिसायला लागलेत. त्यांनी वैश्वानर ब्राह्मणाला अभय दिले व मला तुझी सेवा पावली आहे, तुमची मनोकामना पूर्ण होईल. बघा, वैश्वानरांनी म्हणजे भोलेनाथांनी त्या दोन ब्राह्मणाला सांगितले, मला तुझी सेवा प्रसन्न पावली आहे, तुमची मनोकामना पूर्ण होईल असा वर दिला. त्यावेळी फारच आनंदित होऊन त्या दाम्पत्याने शंकराची स्तोत्रे गायली. आपली इच्छा पूर्ण करावी अशी प्रार्थना करून त्यावेळी वैश्वानर वीरेश्वराच्या पिंडीत बालक दिसू लागले. बघा, ते त्यांची प्रार्थना करेपर्यंत स्तोत्रे गाऊ लागले आणि आपली इच्छा पूर्ण करावी अशा प्रार्थना केली. त्यावेळी वीरेश्वराच्या पिंडीत बालक दिसू लागले. म्हणजे भोलेनाथांच्या पिंडीमध्ये एक लहान बालक दिसू लागले. त्याचे शुभ शब्द ऐकू आले. तुला पुत्रदान दिले आहे, हे माझे वचन सत्यमान, चिंता करू नको. त्या बालकाचे दर्शन झाल्यावर वैश्वानर व सुचिस्मती आनंदाने काशीहून परत गेले आणि आपल्या घरी राहू लागले. बघा, त्या बालकाचं दर्शन झालं आणि ते दोघंजण परत आपल्या घरी गेले आणि तेथे आनंदाने राहू लागलेत. काही दिवसांनी सुचिस्मती गरोदर होऊन योग्य समयी प्रसूत झाली व तिला पुत्र झाला. तेव्हा सूक्ष्मलोकात सर्व मातृका, अप्सरा, देवी, देवता, ऋषीमुनी त्या बालकास नमन करण्यास व शुभकामना प्रगट करण्यास आले. जन्मोत्सव मोठ्या दिव्य वैभवाने युक्त असा झाला आणि वैश्वानर ब्राह्मणाने सर्वांचा योग्य मान सन्मान केला. बालकाचे नाव गहिपत्यग्नी ठेवण्यात आले. बघा, त्याला जो बालक झाला त्याचे नाव गहिपत्याग्नी ठेवण्यात आले. कालांतराने तो बालक 7 वर्षाचा झाला. दाम्पत्य मोठा आनंदात होते. त्यावेळी नारद मुनी त्या ब्राह्मणाच्या घरी आले व त्यांनी मुलाची सर्व चौकशी केली, कुशल विचारले. त्या मुलाचे जातक भविष्य पाहून ते म्हणाले, वैश्वानरा, तुझा पुत्र शुभलक्षणी आहे, पण वयाच्या 12व्या वर्षी याला वीज लागून अपघात होईल व त्याचा मृत्यू होईल. काय सांगितलं की अचानक तो मुलगा झाला आणि सर्व देव, अप्सरा, देवी, ऋषीमुनी सगळे तिथे आलेत आणि त्या बालकाचे जे आई वडील आहेत त्यांना शुभकामना दिल्या. आणि काही दिवसांनी ऋषीमुनी तेथे आलेत, नारद मुनी, आणि त्यांनी सांगितलंय की त्यांनी मुलाची सर्व चौकशी केली, कुशल विचारले. त्या मुलाचे जातक भविष्य बघून त्यांनी सांगितले, वैश्वानरा, तुझा पुत्र शुभ लक्षणी आहे, तुझा मुलगा चांगल्या लक्षणाचा आहे, पण आता हा पण मध्ये आला म्हणजे काहीतरी गडबडच असावी. वयाच्या 12व्या वर्षी याला वीज लागून अपघात होईल व याचा मृत्यू घडेल असा याच्या भविष्यात दिसत आहे. नारद मुनींनी काय सांगितलं, वयाच्या 12व्या वर्षी याचा वीज लागून याचा अपघात होईल व त्याला मृत्यू होईल त्याचा.
असे सांगून नारद मुनी तिथून निघून गेले. नारद मुनी तिथून निघून गेले. ब्राह्मणाला दाम्पत्य फारच चिंता करू लाग ब्राह्मण दाम्पत्य फारच चिंता करू लागले. त्यांना शोकाने मूर्छा आली. तेव्हा ते बालक मातापित्याला सावध करून धीर देत म्हणाला, मी काय सांगतो ते ऐका. आपण शंकराचे परमभक्त. मी गहिपत्य अग्नी म्हणून शंकराच्या प्रसादाने जन्मलो. असं असताना तुम्ही माझ्या मरणाचे का भय मागता? एवढं सांगून नारद मुनी तिथून निघून गेले. आणि ते विचार करत करत त्यांना तिथेच मूर्छा आली, चक्कर आल्यासारखं झालं. पण हा जो बालक आहे त्यांनी त्यांना सावध केलं आणि त्यांना सांगितलं, मी काय सांगतो ते ऐका. आपण शंकराचे परमभक्त. मी गहिपत्य अग्नी म्हणून शंकराच्या प्रसादानेच जन्मलो. बघा, मी जो जन्मलोय तो भोलेनाथाच्या म्हणजे शंकराच्याच प्रसादाने जन्मलेलो आहे. असे असता तुम्ही माझ्या मरणाचे का भय बाळगता? असं आहे तर मग तुम्ही माझ्या मरणाचं भय का करताय? पूर्वी श्वेतकेतू नावाचा मोठा निष्ठावंत भक्त होता. तो मरण पावल्यावर त्याला यमदूतांनी तेव्हा यमपुरीस नेले. तेव्हा गणेशाने रागावून त्या यमदूतांना मारून टाकले. यम पुढे आला, त्यालाही ठार मारून शिवसदनाबाहेर टाकले. षण्मुख आणि राजमुख यांनी त्या यमपुरीत उद्ध्वस्त केल्या. नरकातील सर्व जीव सोडून दिले. सृष्टीतील व्यथा बिघडून गेली. यावर उपाय करावा अशी विनंती करायला गणेश ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने शंकर रागावले आहेत हे पाहून 1000 वर्ष तप केले व शंकर प्रसन्न झाला, गाराणे मांडले. बघा, गणपतीने काय केलं? पूर्वी श्वेतकेतू नावाचा एक निष्ठावंत भक्त होता. तो मरण पावल्यावर त्याला यमदूतांनी जेव्हा यमपुरीस नेले तेव्हा गणेशाने रागावून त्या यमदूतांना मारून टाकले. गणपतीला राग आला आणि निष्ठावंत भक्त आणि तुम्ही त्याला नेताय, त्यांना मारून टाकले. त्यांनी गणपतींनी यमदूतांना मारून टाकले. असं करता करता यमराज तेथे आले आणि त्यांनाही त्यांनी मारून टाकले, शिवसदनाबाहेर फेकून दिले. षण्मुख आणि रजमुख यांनी तर यमपुरीच उद्ध्वस्त केली. षण्मुख आणि रजमुख या दोघांनी यमपुरीच उद्ध्वस्त करून टाकली. नरकातील सर्व जीव सोडून दिले. जे नरकामध्ये होते त्यांना सगळ्यांना सोडून दिलेत.
उद्ध्वस्त केली. नरकातील सर्व जीव सोडून दिले. सृष्टीतील व्यथा बिघडू लागली. यावर उपाय करावा अशी विनंती करायला गणेश ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने शंकर रागावले आहेत हे पाहून 1000 वर्ष तप केले व शंकर प्रसन्न झाल्यावर गाऱ्हाणे मांडले. तेव्हा यमदूतांची चूक कशी झाली, तुमची सृष्टीव्यथा अशी का बिघडली असे विचारून ब्रह्मदेवाला क्षमा मागायला लावले. मग सांगितले, माझे भक्त शिवजप करणारे, भस्म धारण करणारे, माझ्या मंदिरात जाणारे, व्रत करणारे यांना यमपुरीत न्यावयाचे नाही. ही माझी आज्ञा लिहून घे. काय सांगितलं भोलेनाथांनी बघा, ब्रह्मदेवा तुमची ही चूक झाली कशी? माझे भक्त जे माझ्या नावाने भस्म लावतात, माझ्या नावाचा जप करतात, त्यांना माझे गुणगान गातात, त्यांना तुम्ही यमपुरीत कसे काय असे का नेलेत, कसे काय नेलेत तुम्ही यमपुरीत? यमदूतांची चूक कशी झाली, तुमची सृष्टीरचना अशी कशी बिघडली असे विचारून ब्रह्मदेवाला क्षमा मागायला लावले. मग सांगितले, माझे भक्त शिवजप करणारे. बघा, माझे भक्त जे आहेत म्हणजे भोलेनाथ सांगतायत, माझे भक्त शिवजप करणारे आहेत, भस्मधारण करणारे, माझ्या मंदिरात जाणारे, व्रत करणारे यांना यमपुरीत न्यावयाचे नाही. ही माझी आज्ञा लिहून घे. मग यमाला उठविण्यास आपल्या गणांसह सांगितले. त्यांनी यमाला उठवून शंकराच्या चरणावर घातले. श्वेतकेतूसही शिवलोकास आणले. एवढा प्रभाव हा शिवाचा आहे, तो आपल्या सहाय्यासाठी असताना तुम्ही भीता कशाला, असे आपल्या मातापित्यांचे त्या बालकाने सांत्वन केले. इथे मंडळी आपला 9वा अध्याय समाप्त झाला. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वराय नमः.